शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटो पिकाची लागवड करायची, टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे तर 12ही महिने चालणारी अशी जबरदस्त व्हरायटी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. ही व्हरायटी आहे ऑर्डर सीड्स कंपनीची गुरु. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी काय करतात की इतर व्हरायट्या निवडत असतात, पण ह्या व्हरायट्या निवडत असताना गावरान सेगमेंट मधली व्हरायटी ही निवडायला विसरून जातात. आणि या व्हरायटी बद्दल तुम्हाला खासियत सांगायची झाली तर पाहू शकताय, द्राक्षांचे जसे घड लागतात त्याचप्रमाणे आपल्याला टोमॅटोचे घड लागलेले बघायला मिळतात. 60 दिवसामध्ये हार्वेस्टिंग चालू होते. एकरी मिनिमम 2000 ते 2500 कॅरेट पर्यंत उत्पादन झालेलं बघायला मिळतं. हिशोब जर सांगायचा झाला ढोबळ मनाने 500 रुपये जरी कॅरेट शेतकऱ्याचं गेलं तरी निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होतो. आता खासियत तुम्हाला सांगायची झाली तर हा प्लॉट पाहू शकताय. गुरु ही व्हरायटी लावत असताना मल्चिंगचा वापर केला नाही. उकरून पाहिलं तर आपल्याला सफेद मुळ्या वर आलेल्या दिसतात. आणि विशेष म्हणजे ह्या पावसामध्ये देखील, सततधार पावसामध्ये देखील अशी मजबूतरित्या उभी राहिलेली व्हरायटी. विशेष करून सांगायचं झालं तर स्पॉट वगैरे कुठंच नाही. विशेष म्हणजे जो करपाभुरी डावणी अतिशय कमी प्रमाणात येतो यामध्ये आणि लांब वाहतुकीसाठी अतिशय जबरदस्त टणक वजनदार फळ. खासियत सांगायची झाली तर ह्या वातावरणामध्ये अतिशय तग धरून उभा राहिलेला हा ऑर्डर सीडचा गुरु हा प्लॉट आहे. व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला 12ही महिने गावरान सेगमेंट व्हरायटी पाहिजे असल्यास आपल्याला लावायची आहे ऑर्डर सीड्स कंपनीची गुरु हीच व्हरायटी. आता अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास, रोपं पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर फोन नक्की करा. धन्यवाद.